पुणे-नाशिक महामार्गावरील मंचर इथं सुरू असलेलं Rasta Roko आंदोलन तब्बल 15 तासांनंतर काही काळासाठी स्थगित करण्यात आलंय. पुणे ग्रामीणचे पोलीस अधीक्षक संदीप गिल यांनी आंदोलकांना विनंती केल्यानंतर मध्यरात्री 2 वाजता हे आंदोलन काही काळ स्थगित करण्यात आलं. मात्र आज सकाळी पुन्हा पुणे-नाशिक महामार्गावर हे आंदोलन केलं जाणार आहे. बिबट्याच्या दहशतीतून सुटका व्हावी यासाठी शिरूर, आंबेगाव, खेड, जुन्नर तालुक्यातील ग्रामस्थ आक्रमक झालेले आहेत. या गावकऱ्यांनी पुणे-नाशिक महामार्गावरील मंचर या ठिकाणी Rasta Roko आंदोलन पुकारलं. तर सकाळपासून हे पुन्हा आंदोलन सुरू होणार आहे. काल जवळपास 15 तास हे आंदोलन करण्यात आलेलं होतं आणि त्यानंतर आता ते आंदोलन स्थगित केलं गेलं. मात्र आज सकाळपासून पुन्हा एकदा आंदोलन केलं जाईल. बिबट्याच्या दहशतीमधून आमची सुटका व्हावी, मुक्तता व्हावी या मागणीसाठी हा Rasta Roko आंदोलन करण्यात आलं. आणि या संदर्भात अधिक बोलत आमचे प्रतिनिधी हेमंत चापुडे आपल्यासोबत जोडले गेले आहेत. हेमंत, काल जवळपास 15 तास हे आंदोलन झालं, Rasta Roko आंदोलन करण्यात आलं. आज सकाळी पुन्हा एकदा हे आंदोलन सुरू केलं जाणार आहे. काय अधिकचे अपडेट्स आहेत?
श्वेता, बिबट्याच्या लढ्याविरोधात आज संघर्ष पाहायला मिळतोय. गेली काही दिवसापासून उत्तर पुणे जिल्ह्याच्या शिरूर, आंबेगाव, खेड, जुन्नर या चारही तालुक्यात बिबट्याची संख्या मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे आणि भर दिवसा बिबट्याचे हल्ले हे मनुष्यावरती होऊ लागलेले आहेत. त्यामुळे कुठेतरी या भागातील नागरिक हे आक्रमक झालेले आहेत. सकाळी 10 वाजता सुरू झालेलं Rasta Roko आंदोलन मध्यरात्री पुणे ग्रामीणचे पोलीस अधीक्षक संदीप गिल यांच्या मध्यस्थीनंतर काही काळ थांबवण्यात आलं, कारण की मोठ्या प्रमाणात हे वाहनं 15 तास महामार्गावरती अडकून पडलेले होते. यामध्ये प्रवाशांचे हाल होत होते, लहान मुलं सुद्धा होती या प्रवाशांमध्ये. मग यानंतर कुठेतरी आंदोलनामध्ये मध्यस्थी करण्यात आली आणि आज सकाळी पुन्हा हे आंदोलन केले जाणार आहे. महामार्गाच्या बाजूलाच हे आंदोलक काही ठिकाणी झोपलेले आहेत आणि यानंतर आता सकाळी हे आंदोलन सुरू केले जाणार आहे. यानंतर सकाळी 9 वाजता जो चिमुकला यामध्ये ठार झाला होता रोहन बोंबे, याच्यावरती त्याच्या पिंपरखेडे या गावात अंत्यविधी केला जाईल आणि त्यानंतर या पुढील आंदोलनाची दिशा ठरणार आहे. आणि या काळामध्ये पुण्याचे जिल्हाधिकारी सुद्धा या चिमुकल्याच्या घरी भेट देणार आहे अशी सुद्धा माहिती समोर येत आहे.
धन्यवाद हेमंत दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.